पूर्ववैमनस्य आणि सोशल मीडियावरील ईर्ष्येतून Kolhapur आतील शहाजी वसाहत इथल्या सुजल कांबळे या तरुणाचा गुरुवारी खून झाला होता. त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि जुना राजवाडा पोलिसांनी तपासाची सूत्र वेगवान करत गुरुवारी रात्री कळे इथून ओंकार पोवार, सुमित कांबळे, आदित्य पाटील या तिघांना तर पार्थ कळके, श्रावण नाईक, आशिष भाटकर, कोहिनूर शेख, सादिक जॉन पीटर आणि एका अल्पवयीन मुलाला Kolhapur आतून अटक केली आहे. या संशयितांना न्यायालयानं पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. वारे वसाहत इथल्या सुजल कांबळे आणि त्याच्या टोळीतील तरुणांनी डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये शुक्रवार पेठेतील ओंकार पोवार याच्यावर सशस्त्र हल्ला केला होता. या प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलिसात सुजय कांबळेवर गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर सुजय कांबळे आणि ओंकार पोवार यांच्या टोळक्यांमध्ये सोशल मीडियावरून वाद सुरू झालं. त्यातूनच सुजलवरचा राग व्यक्त करण्यासाठी ओंकार पोवार आणि त्याच्या टोळक्यानं गांधी मैदानात बसून सुजलचा गेम करण्याचं ठरवलं. त्यासाठी पापाची तिकडी इथल्या रस्त्यावर हत्यारं विकणाऱ्या महिलांकडून चार तलवारी आणल्या. त्यानंतर या टोळक्यांनी गुरुवारी सायंकाळी सुजलवर सशस्त्र हल्ला चढवला आणि त्याचा खून केला. त्यानंतर हल्लेखोर ओंकार पोवार, आदित्य पाटील आणि आशिष भाटकर यांनी आपापल्या घरी जाऊन खुनातील रक्ताळलेले कपडे बदलून कळे इथं पलायन केलं, तर इतरांनी Kolhapur आतच आसरा घेतला. खुनानंतर पोलिसांच्या तपासाची चक्र वेगानं फिरू लागली. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी तिघांना कळे इथून तर इतर पाच जणांना Kolhapur आतून अटक केली. तसंच या प्रकरणात एका अल्पवयीन मुलाचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालं, त्यामुळं त्यालाही ताब्यात घेण्यात आलं. या तरुणांनी खुनाची कबुली दिली आहे. आज न्यायालयानं आठही संशयित आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली.